या ठिकाणी तुम्हाला ना सोयाबीनचे बरेच सारे पदार्थ पाहायला मिळतात, सोयाबीन पासून बनवले. तर तेजू, काय आहे दिसतंय तुला?
चिकन आहे ना?
चिकन नाही, सोयाबीनच आहे.
मग सोयाबीन आहे.
तर जर सोयाबीन मध्ये काही असं होऊ शकतं असं मी पहिल्यांदा ऐकलं, कारण की मी तर फर्स्ट टाइमच बघतोय ते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रॉपरली आणि हायजीन ठेवलेलं आहे बघा, हातात वगैरे ग्लोव्ज वगैरे घातलेले आहेत. तर बघा प्रॉपरली याच्यावरती बटर वगैरे मारतात बघा, असं नाही की नुसतं वरच्यावर फ्राय करायचं. तर ट्राय करूया कशी टेस्ट आहे इकडची. तर ते बघा चटणी वगैरे मस्त दिलेली आहे. तर
मेन म्हणजे जे लोक नॉनव्हेज खात नाही त्या लोकांसाठी स्पेशल आहे.
हा लहान मुलांसाठी पण खूप चांगलं आहे, हेल्दी आहे.
हे बघा, स्टफिंग पण मस्त भरलेली आहे.
हो, स्टफिंग तर चांगलं भरलं एकदम.
हा,
दुसरी गोष्ट म्हणजे काय, म्हणजे मेन टेस्ट ही चिकन शॉर्मा सारखी लागते. तर दादा हे तुम्ही फुल टाइम करता काय?
नाही, हे फक्त संध्याकाळी 7:30 ते 9:30 आहे.
ओके
माझं मॉर्निंगला ऑफिस असतं. ऑफिस जॉब करून.
ओके, म्हणजे जॉब करून प्लस तुम्ही करता. अरे वा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर तिथे स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून असं काय दाखवणार आहोत म्हणजे आमच्या इथे असा एक स्टॉल सुरू झाला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनपासून बरेच सारे पदार्थ खायला मिळतात. तर मी आणि माझी बायको तिकडे जाणार आहोत खायला. तर बघूया तिकडची टेस्ट कशी आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ घालता व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही फायनली पोहोचलो आहोत मास्टर चाप करून आहे. या ठिकाणी तुम्हाला ना सोयाबीनचे बरेच सारे पदार्थ पाहायला मिळतात, सोयाबीनपासून बनवलेले आणि प्युअर व्हेज आहे. आणि मेन स्पेशली म्हणजे ना थंडीचं वातावरण आहे ना, तर थंडीच्या वातावरणात तुम्हाला हेल्दी खाण्यासाठी तर इकडे डेफिनेटली तुम्हाला यायला पाहिजे.
आता बघूया आपण इकडनं टेस्ट करूया कशी आहे चव इकडची.
हा डेफिनेटली बघूया आता.
हो.
आणि मेन म्हणजे आपलं मराठी उद्योजकच आहे, सो बघूया आपण चव कशी इकडची.
हो.
नमस्कार दादा, तर आपलं नाव?
नमस्कार. अभिषेक जाधव.
ओके, तर सोयाबीनमध्ये एक्झॅक्टली काय काय आपल्याकडे मिळतं?
आपल्याकडे सोयाबीनमध्ये सोयाचापचा हा फूड कार्ट आहे. तर सोयाचापमध्ये तुम्हाला व्हेरियस फ्लेवर्स मिळतील.
ओके ओके
जसे मलाई आहे, अफगाणी आहे, तंदूर आहे, पेरी पेरी आहे आणि शेजवान आहे.
ओके
असे व्हेरियस फ्लेवर्स ठेवलेत आणि त्याचे रोल पण ठेवले आहेत, जे ऑलमोस्ट शॉर्मासारखे लागतात तुम्हाला खाताना.
ओके आणि ओके, आणि याच्यामध्ये तुमचं म्हणजे सोयाबीनमध्येच रिझन का चालू करायचं, म्हणजे काय कारण?
आमचं रिझन असं की हे खोलण्याच्या आधी, फूड कार्ट खोलायच्या आधी आम्ही स्वतः चाप खायचो, चाप लवर होतो आणि चापसाठी आम्ही कांदिवली, बोरिवली खूप ठिकाणी जायचो.
ओके ओके
तर हा प्लेट लागेल पार्सल छान आहे. तर मग आम्ही ठरवलं की स्वतःच एकदा स्वतःचं ट्राय करूया आणि मग घरी चालू केलं आणि ते घरी ट्राय केलं आणि चांगली डिश झाली.
ओके ओके
तर म्हटलं चला करू बाहेर आणि चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला.
okay okay. तर हे बघा प्रॉपरली असे कट होतात व्यवस्थित. हे दादा आता काय तयार होते इकडे आता?
हे फ्रेश क्रीम आहे.
ओके
सोयाबीन कट केलेत आणि ते फ्रेश क्रीम आहे.
ओके.
त्याच्यामध्ये आता चीज लिक्विड ॲड होईल.
हे आता काय बनतंय?
हे तंदूर रोल बनतोय.
Okay, tandoori roll.
हां, फिलिंग याची सोयाचीच असते.
ओके, हे रोलसाठी प्रॉपर आता तयार झाला.
हो, हे रोल झालं.
ओके
हे चीज लिक्विड आहे तंदूरचं.
ओके
हां.
ओके, अशा रीतीने प्रॉपर तयार झालं काय?
हो हो.
ओके. तर तेजू, काय आहे दिसतंय तुला?
चिकन आहे ना?
चिकन नाही, सोयाबीनच आहे.
मग सोयाबीन आहे.
हा, वाटत नाही ना असं?
नाही.
एकदम चिकन सारखंच वाटतं ना?
हो.
हा, म्हणजे पहिल्यांदा जो बघेल ना त्याला असं वाटणार पण नाही सोयाबीन पासून बनवले.
हा, की सोयाबीन आहे म्हणून ते चिकनच वाटतंय ते.
हा, मग आज ट्राय करायचं तुला, आज टेस्ट सांगायची.
हा हा, सांगेन ना.
हा, तर सोयाबीन मध्ये काही असं होऊ शकतं असं मी पहिल्यांदा ऐकलं, कारण की मी तर फर्स्ट टाइमच बघतोय ते. बरेच ठिकाणी आहे असं मी ऐकण्यात आलेलं मला, पण असं फर्स्ट टाइम आता समोरासमोर बघतोय मी की सोयाबीन असं असं वाटतंय, वाटत नाही सोयाबीन, असं वाटतं चिकन आहे. <laughs> आता हे चापमध्ये म्हणतोय ना हे?
हो हो, त्यांचं पार्सल आहे.
ओके ओके.
120.
ज्यांना म्हणजे जास्त स्पायसी नको आहे त्यांना हा असा मलाई चाप, मलाई सोया चाप.
हां, मला 120.
ओके. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रॉपरली आणि हायजीन ठेवलेलं आहे बघा, हातात वगैरे ग्लोव्ज वगैरे घातलेले आहेत. ते बघा, व्यवस्थित एकदम साफसफाई आहे यांच्याकडे. तर आपण आता आपलं तयार तर होते रेसिपी, पण मेन म्हणजे जे व्हेजिटेरियन प्युअर आहेत ना त्यांच्यासाठी तर एकदम डेफिनेटली तुम्ही इकडे येऊ शकता. आता आपण चव बघूया, मेन चव बघितल्यावर माहिती पडेल इकडची टेस्ट कशी आहे ती. तर टेस्ट घेतल्यावरती मग तुम्हाला सांगतो कशी चव आहे इकडे. तर बघा प्रॉपरली याच्यावरती बटर वगैरे मारतात बघा, असं नाही की नुसतं वरच्यावर फ्राय करायचं, बटर वगैरे तुम्हाला लावून मिळतं प्रॉपर. तर आता हे मलाई सोया चाप आहे, तर ट्राय करूया कशी टेस्ट आहे इकडची. तर जे बघा चटणी वगैरे मस्त दिलेली आहे, टेस्ट एक नंबर आहे. असं वाटणारच नाही सोयाबीनच आपण खातोय काय, एकदम सेम चिकन सारखं लागतंय टेस्ट. तर नक्की तुम्ही ट्राय करा या ठिकाणी. आता बायकोला पण बघूया टेस्ट कशी आहे, बघूया, तिला पण विचारतो कशी आहे टेस्ट, कशी आहे.
छान आहे, असं वाटत नाही की सोयाबीन आहे म्हणून.
सोयाबीन असं वाटतच नाही ना, मी पण ट्राय केलं तर वाटलंच नाही सोयाबीन आहे, एकदम चिकन सारखं टेस्ट लागते ना.
नाही, असं वाटत चिकन. हा.
म्हणजे बोलतात ना, ज्यांना बोललं ना की असं आहे की चिकनचं आहे तर मी
मेन म्हणजे जे लोक नॉनव्हेज खात नाही त्या लोकांसाठी स्पेशल आहे.
हा नाही, आणि ज्याला कोणाला इथे घेऊन आलं ना तर बोललो ना अरे चिकनचं आहे, तर डोळे बंद करून खाते, अरे चिकनचा टेस्ट भारी आहे.
हा, ते नाही. हा, चिकन जास्त, सगळ्यांना चिकन जास्त आवडत.
हा, मग चव मस्तच आहे ना, छान आहे ना एकदम चव. मग प्रत्येकाने यायला पाहिजे की नाही.
हो, या या, मस्त आहे.
ही बघा हिला चव लागली अजून खात बसली.
<laughs> आता संपत तर आलाय, टेस्ट एक नंबर आहे. पण मेन म्हणजे काय माहितीये, लहान मुलांसाठी पण खूप चांगलं आहे, हेल्दी आहे, लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात.
आता आम्ही तंदुरी रोल मागवला, तर बघा टेस्ट कशी येते.
ओके.
हे बघा, स्टफिंग पण मस्त भरलेली आहे.
हो, स्टफिंग तर चांगलं भरलं एकदम.
हा.
म्हणजे तंदुरी रोल म्हणजे ज्यांना स्पायसी खायचं आहे त्यांच्यासाठी ठीक आहे ना. कशी आहे चव?
बोलायला शब्द नाही आहेत.
ओके.
छान आहे. म्हणजे आपण फ्रँकी खाण्यापेक्षा हे छान आहे.
हा, फ्रँकीपेक्षा म्हणजे टेस्टी आहे, म्हणजे तुला आवडलं.
हा. हो.
माझ्या पुढच्या वेळेला येणार तू परत.
हा, मग फ्रँकी खायला जाणार नाही, इकडे खायला येणार.
हा, आणि मेन म्हणजे काय, फ्रँकीमध्ये कसं आहे की आपण ते तेलकट पदार्थ, थोडा
एकाचं तंदूर बनव.
हा.
तेलकटपणा असतो, ह्याच्यामध्ये कसं आहे, पूर्णपणे हेल्दी आहे.
आणि फ्रँकी मध्ये काय रोटी आपली जाड असते, ही पातळ आहे रोटी.
हा, याचे पातळ जोडणी, बरोबर बरोबर, हा पॉईंट बरोबर आहे. तर आता मी सुद्धा ट्राय करतोय, बघूया टेस्ट कशी आहे. टेस्ट एकदम अप्रतिम आहे. जशी बायको बोलली की शब्द नाहीत बोलायला. दुसरी गोष्ट म्हणजे काय, म्हणजे मेन टेस्ट ही चिकन शॉर्मासारखी लागते. असं वाटणारच नाही की मी सोयाबीनचं काय खातोय, असं वाटतं चिकनचा शॉर्माच खातोय. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करू शकता या सगळ्या. आणि प्राइस एकदम रिझनेबल आहे, जास्त कॉस्टली नाही आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन की प्राइस वगैरे कशी आहे ती इकडची, पूर्ण मेनू कार्डच दाखवेन तुम्हाला. तर यांचा इकडचा मेनू कार्ड तुम्ही पाहू शकता, प्रॉपरली ते रेट लिहिलेले आहेत आणि जास्त कॉस्टली नाही आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर दादा, हे तुम्ही फुल टाइम करता काय?
नाही, हे फक्त संध्याकाळी 7:30 ते 9:30 आहे.
ओके
माझं मॉर्निंगला ऑफिस असतं. ऑफिस
ओके, म्हणजे जॉब करून प्लस तुम्ही करता. अरे वा.
तर ऑफिस झाल्यानंतर थोडा रेस्ट घेतो, फ्रेश होतो, चाय पिऊन मग डायरेक्ट इथे येतो आणि मग 9:30 10 पर्यंत हे बंद करतो शॉप.
ओके, म्हणजे चांगली गोष्ट, तुम्ही जॉब करून प्लस स्वतःचा व्यवसाय सुद्धा करताय, आणि मोठी गोष्ट आहे.
हो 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 नाही.
आणि या तुमच्या मिसेस काय?
हो, ही मिसेस मला हेल्प करायला येते.
ओके ओके, चांगलं, म्हणजे दोघांनी मिळून काहीतरी करताय. आणि हे पण जॉब करतात?
नाही नाही, ती हाऊस वाईफ आहे, तीच बनवते हे सगळं चाप, तीच बनवते.
ओके ओके, अरे वा,
मी फक्त इकडे येऊन आम्ही बनवून देतो.
पूर्ण सर्व करून तयार करून पूर्ण देता तुम्ही.
हो, पूर्ण दिवसभराची मेहनत हिची असते, मॅरिनेशन सगळं.
ओके ओके ओके, खूप चांगल्या रीतीने तुम्ही करताय इकडचं. मेन म्हणजे काय आहे की तुमचं हायजीन ठेवता मेन महत्वाचं आहे, आणि दुसरी गोष्ट टेस्ट तर अप्रतिम आहे. तर मी तर बोलतो प्रत्येकाने इकडे यायला पाहिजे. आणि मेन म्हणजे मराठी माणसाने सुरू केलं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
हो, नक्की या, नक्की या. हो हो हां,
तर अजून एक तुम्हाला विचारायचं राहिलं की आता लोकांनी इकडे यायचं कसं?
इकडे तुम्हाला यायचं असेल तर तोलानी कॉलेज जवळ आहे आणि तोलानी कॉलेजच्या इकडे तुम्ही बघाल जम्बो किंग जे आहे फेमस 24/7 चालू असतं, त्याच्या अपोजिट एक्झॅक्टली हा फूड कार्ट लागतो.
ओके ओके ओके
अजून दुसरं आपण तोलानीच्या समोर जी खाऊ गल्ली आहे, म्हणजे थोडाफार फूडचे स्टॉल्स आहेत, तिथे एकदम कॉर्नरला झाडाच्या खाली तुम्हाला स्टॉल भेटेल.
ओके ओके. समजा कोणाला इकडे यायचं असेल तर मग बसने, बस, रिक्षा, काय कसं काय म्हणजे?
अंधेरीवरून 339 बस आहे, ती जवळ आहे, म्हणजे त्याने तुम्ही तोलानीच्या स्टॉपला उतरू शकता.
ओके ओके ओके
आणि MIDC सुद्धा हे जवळच आहे, गुरुनानक जे आहे काय गुरुद्वारा आहे तिथे, त्याच्यापासून जवळ आहे, वॉकेबल डिस्टन्सवर.
ओके. ओके. आता आमचे जे व्ह्युअर्स आहेत ना तुमच्यापर्यंत येतीलच आता बघितल्यावरती, तर आमचे जे व्ह्युअर्स आहेत जेवढे आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि या पदार्थाचा आस्वाद घ्यावा अशा मी आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुमको खूप शुभेच्छा.
हां, thank you.
तर हा आहे ना शेरे पंजाब रोड आहे ना, आणि समोर आहे ना जम्बो किंग आहे. जम्बो किंगच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे ना, इकडे तुम्ही चालत आलात ना समोरच तुम्हाला दिसेल ना मास्टर चाप करून आहे. या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. आणि इकडे बाजूला आहे ना तोलानी कॉलेज सुद्धा आहे, जवळच आहे बाजूला. चला तर मग एवढ्याला आपण इकडेच संपूया. आता मी सुद्धा इकडची चव घेतलेली आहे, तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की जाऊन ट्राय करा. आणि आपले मराठीच आहेत आणि मेन म्हणजे व्हेजिटेरियन लोकांसाठी स्पेशल इकडे चांगलाच फायदा आहे, तर नक्कीच या ठिकाणी ट्राय करा. आणि जास्त लांब नाही आहे, अंधेरी स्टेशनपासून तुम्हाला 339 बस सुद्धा या ठिकाणी येईल आणि तोलानी कॉलेजच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे. चला तर मग यावेळेला इकडे समय, तोपर्यंत मस्त आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा अशीच विषय घेऊन तुमच्यापर्यंत येत तोपर्यंत बाय बाय.